नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्राचा अजिंक्य समुद्री किल्ला Sindhudurg. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Sindhudurg किल्ला कोठे आहे? Sindhudurg किल्ला महाराष्ट्राच्या Sindhudurg जिल्ह्यातील मालवण येथे आहे. हा किल्ला अरबी समुद्राच्या कुर्ते बेटावर बांधला असून तो मालवण किनारपट्टीवरून सुमारे एक किलोमीटर अंतरावर आहे. मराठी माणसाच्या अस्मितेसाठी स्वराज्य उभे करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची कीर्ती अथांग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी लोकांच्या रक्षणासाठी आणि स्वराज्याच्या सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी अनेक किल्ले बांधले होते. त्यातीलच एक किल्ला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारी दलाचे आद्यस्थान मालवण येथील Sindhudurg किल्ला होय. Sindhudurg किल्ल्याचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याशी आणि स्वराज्याच्या लढाईशी निगडीत आहे. इसवी सन सोळाशे एकसष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मालवण जिंकले आणि त्यांना हजरत अंग्रेज आणि पोर्तुगीजांच्या हल्ल्यांपासून संरक्षणासाठी मजबूत किल्ल्याची गरज वाटली. त्यामुळेच त्यांनी इसवी सन सोळाशे चौसष्टमध्ये समुद्रात असलेल्या कुर्टे या बेटावर Sindhudurg किल्ल्याची पायाभरणी घातली. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोळाशे चौसष्ट ते सोळाशे सदुसष्ट या काळात बांधला. या किल्ल्याच्या बांधकामासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी गावेकरी पोर्तुगीजांकडून स्थापत्यतज्ज्ञ बोलावले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचा कणा म्हणून Sindhudurg किल्ला ओळखला जातो. हा किल्ला कुर्टे बेटावर अठ्ठेचाळीस एकरांच्या विशाल परिसरात पसरलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधलेल्या गोड्या पाण्याच्या विहिरी आजही किल्ल्यावर पाहायला मिळतात. दूध विहीर, साखर विहीर आणि दही विहीर अशी या विहिरींची नावे आहेत. याच किल्ल्याच्या तटबंदीमध्ये शिवाजी महाराजांनी तीस ते चाळीस शौचालयांची निर्मिती केली होती, जी त्या काळातील स्वच्छता आणि आरोग्यविषयक जागरूकतेची प्रतीक आहे. Sindhudurg किल्ल्याने अनेक युद्धांमध्ये मराठ्यांच्या शौर्याची साक्ष दिली आहे. पोर्तुगीज, आदिलशाही आणि इंग्रजांसारख्या शत्रूंना परतवून लावण्यात या किल्ल्याने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांकडे तीनशे बासष्ट किल्ले होते, पण त्यांना असे जाणवले की शत्रूंचा पराभव करण्यासाठी आणि स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी जलदुर्गाची निर्मिती ही गरजेची आहे. त्यानुसार त्यांनी चांगल्या आणि सुरक्षित स्थळांचा शोध घेतला आणि सिंधुदुर्गाकडे कुर्टे बेट निवडले. गोविंद विश्वनाथ प्रभू यांच्या कुशल नेतृत्वाखाली सुमारे तीन वर्षाच्या प्रयत्नानंतर किल्ल्याचे संपूर्ण बांधकाम पूर्ण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला Sindhudurg हे नाव दिले, ज्याचा अर्थ समुद्राचा किल्ला असा होतो. Sindhudurg किल्ल्याची वैशिष्ट्ये. भक्कम तटबंदी. Sindhudurg किल्ल्याची तटबंदी तीन किलोमीटर लांब आहे आणि ती नऊ मीटर उंच आणि चार मीटर रुंद आहे. या तटबंदीला बावन्न बुरुज आहेत आणि ते समुद्राच्या लाटांना सहजपणे झेलू शकतात. गुप्त मार्ग.
किल्ल्याच्या आतून समुद्राच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक गुप्त मार्ग आहे. शत्रूंच्या हल्ल्यांच्या वेळी या मार्गाचा वापर केला जातो. पाण्याची सोय. किल्ल्याच्या आत मोठ्या पाण्याच्या विहिरी आहेत. या विहिरींची पाणी साठवण्याची क्षमता खूप मोठी आहे आणि त्यामुळे किल्ल्यातील लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय सहजपणे होत असे. मंदिर. किल्ल्याच्या आत शंकराच्या रूपातील छत्रपती शिवाजी महाराजांचे एक मंदिर आहे. हे मंदिर इसवी सन सोळाशे पंच्याण्णव मध्ये शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांनी बांधले होते. जलदुर्गांच्या तटांवर झालेली युद्ध. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या इतिहासात अनेक मोठमोठ्या युद्धांची नोंद झाली आहे. सोळाशे एकसष्ट पोर्तुगीजांचा हल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मालवण जिंकल्यानंतर पोर्तुगीजांना हा पराभव सहन झाला नाही. त्यांनी इसवी सन सोळाशे एकसष्ट मध्ये सिंधुदुर्ग किल्ल्यावर हल्ला केला, पण महाराजांच्या सैन्याने हा हल्ला परतवून लावला. या युद्धात सिंधुदुर्गाची मजबूती सिद्ध झाली. सोळाशे एकोणसत्तर मोरोपंत त्रिंबक आणि सिद्धी जोहरचा हल्ला. आदिलशाही सत्तेच्या मोरोपंत त्रिंबक आणि सिद्धी जोहर यांनी इसवी सन सोळाशे एकोणसत्तर मध्ये सिंधुदुर्ग किल्ल्यावर हल्ला केला. मात्र किल्ल्याच्या मजबूत तटबंदी आणि मराठ्यांच्या शौर्यामुळे हा हल्लाही फसला ठरला. सतराशे वीस छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर इंग्रजांनी सिंधुदुर्गावर दोनदा हल्ला केला, पण किल्ल्याच्या मजबूत बुरुजांमुळे आणि मराठा सैन्याच्या धाडसी लढाईमुळे इंग्रजांना पराभव स्वीकारावा लागला. सतराशे छत्तीस इसवी सन सतराशे छत्तीसमध्ये कोकणच्या किनारपट्टीवर सर्वस्व मिळवण्यासाठी साखोजी आंग्रे यांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावर हल्ला केला. या युद्धात मराठ्यांनी पराभव स्वीकारला, परंतु सिंधुदुर्ग किल्ल्याचा आकार आणि संरक्षण या युद्धादरम्यान अधोरेखित झाले. आजचा सिंधुदुर्ग किल्ला. आज सिंधुदुर्ग किल्ला एक ऐतिहासिक स्थळ म्हणून पर्यटकांना आकर्षित करतो. हा किल्ला आपल्या भव्य वास्तुरूपाने आणि गौरवशाली इतिहासाने पर्यटकांना मोहवून टाकतो. किल्ल्यावरील युद्धांच्या खुणा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तुकलेचे नमुने पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात. सिंधुदुर्ग किल्ला हा महाराष्ट्राच्या इतिहासातील एक गौरवशाली अध्याय आहे. या किल्ल्यावरील युद्धांची स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या मराठ्यांच्या शौर्याचे आणि जलदलाच्या कौशल्याचे दर्शन घडते. आजही हा किल्ला आपल्या भव्यतेने आणि इतिहासाने सर्वांना प्रेरणा देत आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावरील अनेक आकर्षणे. दरवाजे. सिंधुदुर्गाचे तीन मुख्य दरवाजे आहेत. पूर्वेला दिल्ली दरवाजा, पश्चिमेला नारायण दरवाजा आणि उत्तरेला गोमुख दरवाजा. बुरुज. सिंधुदुर्ग किल्ल्यावर बावन्न बुरुज आहेत. नंदी बुरुज, भैरव बुरुज, चंडी बुरुज आणि राम बुरुज हे काही प्रमुख बुरुज आहेत. इमारती. सिंधुदुर्ग किल्ल्यावर अनेक इमारती आहेत. राजवाडा, अंधारबाव, गुप्त मार्ग, कालिका देवी मंदिर आणि सूर्य मंदिर ही काही प्रमुख इमारती आहेत. नयनवटी.
नयनबटी हा किल्ल्याच्या उत्तरेला असलेला एक गुप्त मार्ग आहे. शत्रूच्या हल्लेवेळी या मार्गाचा वापर सहजपणे किल्ल्यातून बाहेर जाण्यासाठी केला जात होता. सभोवतालचा परिसर. सिंधुदुर्ग किल्ल्यावरून नैसर्गिक सौंदर्य लाभलेल्या किनारी प्रदेशाचे आणि अथांग निळ्याभोर समुद्राचे दर्शन घेता येते. हे सृष्टी सौंदर्य मनाला भुरळ पाडून जाते. सिंधुदुर्ग किल्ला हा अठ्ठेचाळीस एकरात पसरलेला असल्यामुळे तुम्ही काही तासांमध्ये सिंधुदुर्ग किल्ला पाहू शकता व सिंधुदुर्ग किल्ल्यावरून मालवण समुद्राच्या आगळ्या वेगळ्या रूपाचा आस्वाद घेऊन आनंद अनुभवू शकता. आजूबाजूचा परिसर इतका मनमोहक असल्यामुळे तुम्हाला समाधानाची अनुभूती नक्कीच मिळेल. सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट देण्याचे फायदे. सिंधुदुर्ग किल्ला आपल्याला महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासात घेऊन जातो. किल्ल्याच्या भव्य वास्तुकलेचे दर्शन घेण्याचा हा एक उत्तम अनुभव आहे. किल्ल्याच्या तटबंदीवरून समुद्राचे मनमोहक दृश्य पाहू शकता. किल्ल्याच्या आत संग्रहालय आहे, जेथे किल्ल्याचा इतिहास पाहू शकता. सिंधुदुर्ग किल्ल्याला कसे जायचे? सिंधुदुर्ग किल्ल्याला जाण्यासाठी तुम्ही मालवणला जाऊ शकता. मालवण हे पुणे, मुंबई आणि कोल्हापूर या शहरांशी रस्ते आणि रेल्वे मार्गांनी जो चांगले जोडलेले आहे. मालवणपासून तुम्ही बोटीद्वारे किल्ल्यापर्यंत पोहोचू शकता. सिंधुदुर्ग किल्ल्याची इतर कोणती नावे आहेत? मालवण किल्ला, फोर्ट ऑगस्टस. सिंधुदुर्ग हा शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं आणि जलदुर्ग बांधणी कौशल्याचं स्मारक आहे. आजही हा किल्ला आपल्या भव्यतेने आणि ऐतिहासिक वारशाने पर्यटकांना आकर्षित करतो. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.